माझं नाव ईश्वर पाटील आहे. माझं वय आता चाळीस वर्ष आहे आणि आमच्या लग्नाला पंधरा वर्ष झालेले आहेत.
माझं नाव Jaya Ishwar Patil.
ठाण्याला म्हणजे आम्ही अगोदर त्याच्या अगोदर मुंबईला I V F treatment केलेली होती. त्याच्या अगोदर सुरुवातीला आम्हाला दोन हजार बाराला जेव्हा आम्ही ऑपरेट केलं तेव्हा आम्हाला समजलं की दोन्ही ट्यूब ब्लॉकेज आहेत. तेव्हा डॉक्टरांनी असा सल्ला दिला की तुम्हाला I V F शिवाय पर्याय नाही. डॉक्टर असं पण बोलले की तुम्ही ॲडॉप्ट करून घ्या. आणि तेव्हा काही I V F विषयी एवढं काही हे नव्हतं, प्रसार नव्हता, एवढं जास्त लोकांना माहीत नव्हतं. मग आम्ही दोन हजार सोळा साली मुंबईच्या टॉपमोस्ट डॉक्टरकडे I V F ट्रीटमेंटला सुरुवात केली. दोन हजार सोळा सतरा या दोन वर्षामध्ये आम्ही दोन प्रयत्न केले, पण दोन दोन्ही प्रयत्नात आम्हाला सक्सेस भेटलेलं नाही.
दोन त्याच्यानंतर आम्ही सुरतला ट्रीटमेंट घेतली. एकोणीस वीसला दोन I V F केले तिथेही आम्ही, ते दोघंही फेल गेले. पूर्णपणे निराशा पदरी पडली होती. आता होणारच नाही असं वाटायला लागलेलं. आमच्या लग्नाला पंधरा वर्ष झाली आणि ठाणे सेंटरला आम्ही व्हिजिट दिली. मी जी चोवीस तासला सरांचा इंटरव्ह्यू ऐकला होता, ते बघून आम्ही ठाण्याला गेलो. तेव्हा कुठे सरांच्या सेंटरमध्ये होप्स आले आम्हाला.
मग हिने झी चोवीस तासला बघितलं की सरांचा अशा प्रकारे इंटरव्ह्यू आहे. मला मी ड्युटीवरून घरी आलो तेव्हा मला सांगितलं की अशा प्रकारे सरांचा सक्सेस रेट पण चांगला आहे. कारण की आमचं म्हणजे I V F पर्याय एकच होता आमच्याकडे, पण त्याच्यात पण सक् आमची जी लायनिंगचा इश्यू होता, लायनिंग वाढतच नव्हती तिची, पा सहापेक्षा जास्त व्हायचीच नाही. तर सरांना जेव्हा भेटलो, सरांनी खूप तिला समजावलं. आम्ही सरांकडे सरोगेसी या पर्यायासाठी गेलो होतो, पण सर म्हणे जर मी सिक्स्टी टू इयर्स महिलेला जर मी बाळ देऊ शकतो तर तू तर अजून यंग आहे, तुला मी का नाही देऊ शकत. मग अशा प्रकारे सरांच्या शब्दावर आम्ही विश्वास ठेवला आणि सरांच्या मागे साईंची साईंची जी प्रतिमा लावली होती, आमच्या अगोदरपासूनच साईंवर श्रद्धा आहे. तर म्हटलं एकदा सरांचं ऐकून बघूया आणि साईंवर श्रद्धा ठेवून बघूया, आणि त्याप्रमाणे आम्ही I V एफला पुन्हा सुरुवात केली. आणि अशा प्रकारे आम्ही एक दीड वर्षाचा पूर्ण कालावधी पूर्ण केला ट्रीटमेंटचा, आणि त्यानंतर दोन हजार बावीस रोजी आम्हाला सक्सेस प्राप्त झाला. आता आम्हाला छानशी अशी मुलगी आहे, अडीच वर्षाची झाली ती आता, ईशान्वी नाव आहे तिचं. तर हे जे सर्व सक्सेस मिळालेलं आहे ते फक्त सरांमुळे झालेलं आहे, कारण की आमची जी अशक्य होते आमची सक्सेस स्टोरी म्हणजे एवढं शक्य नव्हतं, पण ते अशक्य पण त्यांनी शक्य करून दाखवलेलं आहे. तर सरांचे जेवढे आपण आभार मानावे तेवढे कमी आहेत.
ज्यांना कोणाला असं वाटत असेल त्यांनी नक्कीच या सेंटरला व्हिजिट द्यावी. इथे सक्सेस नक्कीच मिळेल तुम्हाला.
आणि अं, म्हणजे आपण म्हणतो की अं, जिथे विज्ञान पण अपूर्ण पडते, पण विज्ञानाने जर अध्यात्माची जर सांगड घातली, म्हणजे तुम्ही दोघं गोष्टी जर जुळून आले तर तुमची या जगामध्ये अशी कोणतीही गोष्ट अशक्य नाही, ती शक्य होणारच. तुम्ही फक्त श्रद्धा ठेवा, सरांवर विश्वास ठेवा आणि मी सा सांगितल्याप्रमाणे तुम्ही योग्य तो सरांचा सल्ला घ्या आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ट्रीटमेंट जर घेतली तर तुम्हाला नक्की यश प्राप्त होईल. हाय, असं आहे करायचं. तू पण आहे.
हाय हाय.
Thank you.